नमस्कार चित्रकार आणि आर्ट टीचर मित्रांनो, तुमचं पेंटिंग लोकांना आवडतं पण कोणी विकत घ्यायला तयार नाही आहे का? इंस्टाग्रामवरती तुम्हाला फक्त लाईकच मिळतात आणि कोणीच त्याबद्दल इंटरेस्ट दाखवत नाही आहे का? तुम्हाला आर्ट टीचिंग मनापासून आवडतं पण विद्यार्थ्यांकडून पैसे मागायची जेव्हा वेळ येते तेव्हा घशाला कोरड पडते. असं तुमच्या बाबतीत होतं आहे का? टीचिंग आवडतं पण टीचिंगच्या व्यावसायिक गोष्टी म्हणजे प्राइझिंग कसं करायचं, प्रमोशन कसं करायचं, DM कसं करायचं, हे सगळं तुम्हाला खूप अवघड वाटतं आहे का? तो कॉन्फिडन्स तयार होण्यासाठी तुम्हाला स्ट्रॅटेजी लागते, स्ट्रगल नाही. बट इमॅजिन, तुम्ही जे शिकलाय, जे करताय ते शिकवून तुम्हाला पैसे मिळाले तर? मी तुम्हाला माझ्या फ्री वेबिनारमध्ये सांगणार आहे एक्झॅक्टली कसा तुमचा पहिला ऑनलाईन आर्ट क्लास तयार करायचा, कुठेही न जाता तुमच्या घरात बसून. चला भेटूया माझ्या फ्री वेबिनारमध्ये. तुमची ऑफर, तुमचा ऑडियन्स आणि तुम्ही तुमचा पहिला ऑनलाईन आर्ट क्लास कसा बनवायचा ते जाणून घेण्यासाठी. मी आहे तुमचा मित्र संतोष मोरे. माझ्याकडे चित्रकार आणि कला शिक्षक म्हणून 33 वर्षांपेक्षा जास्त कला आणि बिझनेस दोन्हींचा पण अनुभव आहे. मला DM करा स्टार्ट आणि माझ्या फ्री वेबिनारमध्ये शिका तुमचं पहिलं पेड वर्कशॉप कसं तयार करू शकता ते. धन्यवाद.